दर पाच वर्षाला त्याला महाराज सगळ्या समाजापुढे त्याला हात जोडावं लागतं, बरोबर? पण तुम्ही जर महाराज तुमच्या मुलाला जर वारकरी संप्रदायाचा जर पाईक जर बनवलं ना, हा सगळा समाज तुमच्या मुलाच्या पाया पडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मुलाला संस्कार देणं फार गरजेचं आहे. चला, आपला विषय काय, मोठ्याचं अनुकरण करणं हे लहानाच्या काय असते, स्वभावामध्ये असते. विश्वमाऊली ज्ञानोबाराय म्हणतात, मुक्ताला का उपदेश केला याच्यावर सांगायचं बरं का. देखी प्राप्तार्थ जरी झाले निष्कामता पावले, तयाही कर्तव्यासी उरले लोकालागी. लोकासाठी महाराज त्यांना भजन करावं लागतं. विठाला, मुक्ताला भजन करण्याची गरज नाही महाराज. मुक्त तो कसा आहे, मुक्त अशा प्रकारे लागो नेदी पाप पुण्यांग, तुका म्हणे आम्ही झालो आम्ही रूप. त्यांना भजन करण्याची गरज नाही, पण हा सगळा समाज त्यांच्याकडे पाहून वागत असतो. त्यांनी जर भजन बंद केलं तर समाज भजन करेल का? नाही. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात लोकालागी, लोकांसाठी काय महाराज त्यांना भजन करावं लागतं. महाराजांनी महाराज पामराला उपदेश केला, महाराजांनी विषयीला उपदेश केला, महाराजांनी जिज्ञासूला उपदेश केला, महाराजांनी मुक्ताला अशा प्रकारचा उपदेश केला. विठाला, हे झाले जनाचे चार प्रकार. आपण जनाचे चार प्रकार बघत होतो. हे जनाचे चार प्रकार. महाराजांनी जनाला उपदेश केला, महाराजांनी मनाला उपदेश केला. महाराजांनी सांगितलं, बाबा रे नको नको म्हणा गुंतो माया जाळे, काळ आला जवळे ग्रासावया. बाबा काळ जवळ आलाय. दिन चार घडी का जिना, दुनिया है मुसाफिर खाना, दुनिया है मुसाफिर खाना. देह जाणार जाणार, देह जाणार जाणार, यासी काळबा खाणार. काळ जवळ आलाय, काय आलाय? जवळ अशा प्रकारचा आलाय. काळ जवळ आल्याच्या नंतर महाराज आपल्याला काही सूचना देतात बरं का. कानापासला जर केस जर पांढरा झालाय, समजून जायचं आपलं मरण जवळ आलंय. जरा करणमुळी सांगू आली गोष्टी, मृत्याची भेटी जवळ आली. ज्ञानोबरायचं एक अभंगच महाराज. कशाचा? मरणाच्या संकेत. महाराज नाकाचा शेंडा जर वाकडा झाला किंवा नाकाचा शेंडा जर आपल्याला डोळ्यांनी जर असा बा आपल्या नाकाचा शेंडा दिसतो, ज्या दिवशी समजा महाराज नाकाचा शेंडा आपल्याला दिसला नाही, त्या दिवशी समजा आपण आपलं काम झालं. नासागरीचे आग्र दिसता वेळी, नासागरीचे आग्र दिसता वेळी, नासागरीचे आग्र दिसता वेळी, नासागरीचे आग्र दिसता वेळी, नासागरीचे आग्र जय हो. टाळी वाजवाय बाबा, अशा चाली सुद्धा धोकादायक आहे बरं आपल्याला. कधी कोणाच्या अंगात येईल सांगता येत, लगेच चालू होऊन जातो महाराज. अवघड आहे महाराज. बघा, परवा दिवशी कीर्तन करता करता महाराज चतुर्थीला कीर्तन होतं वैजापूर जवळ, तिथं कीर्तनात महाराज अशीच चाल लावली. आणि एक उठले महाराज महाशय मधातच लोकांनी महाराज बरोबर मधातून जागा दिली कीर्तन करता यायला. आले महाराज जवळ आल्याच्या नंतर जवळ आल्याच्या नंतर अजूनच जोरात उड्या मारायला लागले. मी पुढे गेलो, महाराज असं दाबून धरलं, म्हणलं देवा काय चुकलं? महाराज सोडा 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 सोडा. म्हणलं काहून काहून ते बिड्या मोडून बिड्या मोडून बिड्या मोडून बिड्या मोडून त्या बाबा खिशात बिड्या होत्या. अवघड आहे महाराज, आहे का नाही? देव कोणाच्या महाराज? जे दिवसभर दारू पितो त्याच्या अंगात देव होते. कोणाच्या? असं नाही महाराज, येत नाही असं नाही म्हणता येणार. कोणाच्या म्हणतात? विठाला विठाला नाही. मरणाचे काही संकेत आहे महाराज. इथं आपला विषय चालला होता मरण माणसाचं. महाराज जो जन्माला आला त्याला मरावंच लागणार आणि मरेपर्यंत जगावंच लागणार. प्रत्येक महाराज एक ना एक दिवस प्रत्येकाला जायचंय. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला कोई बांध गया जंजीर. जो जन्माला आला त्या बाबत त्याला जावंच लागणार. नऊ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्र अठ्ठ्याऐंशी, तेहतीस कोटी देवता मर गए, पडे काळ के फाशी. प्रत्येकाला जावं लागणार आहे महाराज. मरणाच्या बाबतीत वशिला करता येणार महाराज. इकडं व्यवहारामध्ये तुम्हाला कुठं वशिला लावता येईल? लावता येईल का नाही? इकडं वशिला चालेल महाराज, पण तिथं वशिला चालत नाही. उड जाएगा एक दिन पंछी, रहेगा पिंजरा खाली. एक दिवस जावं लागणार, निश्चित जावं लागणार आहे. आयुष्य चाललंय ना महाराज सरकार. चली जा रही है उम्र धीरे धीरे, लड़पन भी बीता जवानी भी बीती, झुकी जा रही है कमर धीरे धीरे. चाललंय महाराज आयुष्य, प्रत्येकाला जावं लागणार. आमचे गुरुजी तर सांगायचे बघा, अरे वाहत्या नदीमध्ये उभे राहा आणि वाहत्यामध्ये नदीमध्ये उभे राहिल्याच्या नंतर तुमच्या पायाखालची वाळू कशी सरकते हे जसं तुम्हाला कळत नाही ना, तसं आपलं आयुष्य कसं चाललंय हे आपल्याला कळत नाही. विठ्ठला.
म्हणून बघा, दिलाय महाराज भगवंताने अनमोल किमतीचा नरदेह, असा तरी जाणारच आहे जिंदगी. महाराज बघा, आईस्क्रीम आपलं आयुष्य म्हणजे आईस्क्रीम सारखे. आईस्क्रीम टेस्ट केली तरी वितळणारच आहे, वेस्ट केली तरी. मग टेस्ट करायची की वेस्ट करायची हे आपल्या हातामध्ये महाराज. पण मरण तर प्रत्येकाला येणार आहे गाड्या, पण मरणाच्या अगोदर काय करा, अभंगाचं पहिलं
सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला.
हरी सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला. महाराज म्हणतात मी तुम्हाला सांगतो. काय सांगतो? तुम्ही विठ्ठलाला भजा. सांगतो तुम्हासे भजारे विठ्ठला. अरे अनमोल किमतीचा नरदेह परमात्म्याने तुम्हाला आम्हाला दिलाय महाराज. अनमोल तेरा जीवन, काय अनमोल किमतीचा नरदेह महाराज, त्याचं मोल करता येत नाही. पावला हा देह नागटाळी न्याये, न घडे ते उपाय घडवाले. अनमोल किमतीचा नरदेह महाराज तुम्हाला आम्हाला मिळाला आहे. मग याच्यामध्ये काय केलं पाहिजे? महाराज म्हणतात सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. भजन अशा प्रकारचं केलं पाहिजे. काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे. आपल्याला नरदेह मिळाला महाराज, हे चांगल्यातलं वाईट का वाईटातलं चांगलं? नरदेह मिळाला चांगलं झालं ना, वाईट झालं? चांगलं अशा प्रकारचं झालं, बरोबर. पण नरदेहामध्ये येऊन बघा चांगल्यातलं चांगलं काय आणि चांगल्यातलं वाईट काय हे आपल्याला कळायला पाहिजे. काय कळायला पाहिजे? चांगल्यातलं चांगलं काय आणि चांगल्यातलं वाईट काय. मला सांगा, तुम्ही कीर्तनाला आले, हे चांगलं झालं का नाही? चांगलं झालं. पण इथे येऊन जर भजन केलं नाही तर वाईट झालं. एवढ्या थंडीचे दिवस असताना महाराज तुम्ही कीर्तनाला आले, हे चांगलं झालं, पण भजन नाही केलं तर वाईट अशा प्रकारचं. दारू पिणाऱ्याचं पोरगं दारू प्यायला लागलं, हे चांगल्यातलं चांगलं का वाईटातलं वाईट? कशातलं काय? दारू पिणाऱ्याचं पोरगं दारू प्यायला लागलं, हे चांगल्यातलं चांगलं का वाईटातलं वाईट? बोलत जा ना. अरे काय लय अवघड नाही, नाही सोपं सोपं आहे ना. वाईटातलं वाईट. दारू पिणाऱ्याचं पोरगं कीर्तन करायला लागलं, हे चांगल्यातलं चांगलं का वाईटातलं चांगलं? कशातलं काय? वाईटातलं चांगलं. कीर्तनकाराचं पोरगं प्यायला लागलं, हे वाईटातलं चांगलं का चांगल्यातलं वाईट? हे चांगल्यातलं वाईट. कीर्तनकाराचं पोरगं कीर्तन करायला लागलं, हे चांगल्यातलं चांगलं का चांगल्यातलं वाईट? का सुधरल?
तुळशीमध्ये तुळस उगवली, चांगल्यातलं चांगलं का वाईटातलं चांगलं? माय मावल्या, तुळशीमध्ये तुळस उगवली, चांगल्यातलं चांगलं का वाईटातलं चांगलं? हे चांगल्यातलं चांगलं. तुळशीमध्ये कांदा उगवला, हे चांगल्यातलं वाईट का वाईटातलं चांगलं? चांगल्यातलं कांद्यात कांदा उगवला, हे वाईटातलं वाईट. तुळशीमध्ये तुळस उगवली, चांगल्यातलं चांगलं. नरदेह भेटला आणि भजन करायला लागला, चांगल्यातलं चांगलं. म्हणून अनमोल किमतीचा महाराज नरदेह परमात्म्याने आपल्याला काय दिलेला आहे? सहज अशा प्रकारचा दिला आहे, पण त्याची आपल्याला किंमत कळत. म्हणून जीवनामध्ये भजन केलं पाहिजे महाराज. सांगतो तुम्हासी भजारे, कारण तुका म्हणे येते भजन प्रमाण काय थोर पण जाळावे.
भजन प्रमाण जाळावे ते
भजनाला महाराज वारकरी संप्रदायामध्ये फार अशा प्रकारची किंमत आहे. भजन केलं पाहिजे. अहो महाराज, भजन केल्याच्या नंतर अनेक प्रकारचा फायदा आहे. किती प्रकारचा मला सांगा दादा. हो उशाला घेतलेला दादा, तुम्हाला डबल पॉवरची मशीन आवडते का सिंगल पॉवरची? बोला ना. डबल पॉवरची मशीन आवडते का सिंगल पॉवरची? तरी मला सगळे जवळ पाहिजे, लयच लांब झाले ते. कशी पाहिजे? डबल पॉवरची मशीन. मला सांगा, अन्नदान केल्याच्या नंतर पुण्य निर्माण होते, पाप जाते का? नाही जात महाराज. अन्नदान केलं पुण्य निर्माण होतं, पाप जात नाही. गंगेला स्नान केलं पुण्य निर्माण होत नाही महाराज, पाप जाते. कारण गंगा काय करते? गंगा पाप का फेडीत पाप ताप, मुखीत तिरीचे पादप, समुद्रा जाया गंगेची जशी. गंगा पाप घालवते, अन्नदान केलं पुण्य निर्माण होतं. पण भगवंताचं भजन केल्याच्या नंतर महाराज पुण्यही निर्माण होतं, पापही जातं. किती पुण्य निर्माण होतं? पुण्याची गणना हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
कोण
भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर पाप जाते. किती जाते? हरि उच्चारणी अनंत पाप राशी किती वेळा जातील लया शिक्षण मात्रे.
क्षणमा
म्हणजे परमात्म्याचं नाम घेतल्याच्या नंतर पापही जातं, पुण्यही निर्माण होतं. विठ्ठल म्हणता हरले पाप, पदरी आले पुण्य माप. बघा, भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर मला डबल फायदा आहे, डबल पॉवरची मशीन. एवढंच नाही, अनेक फायदे महाराज, अनेक फायदे आपल्याला काय करता येतील, सांगता येतील. भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर महाराज अहंकार काय होतो? शांत अशा प्रकारचा होतो. भगवंताचं नामचिंतन केल्याच्या नंतर कामक्रोध शांत होतात. राम राम म्हणता कामक्रोधाचे दह जाया अभिमान देशधडी. अभिमान अशा प्रकारचा जातो. काय जातोय? अभिमान सुद्धा अशा प्रकारचा जातोय. बघा, परमार्थामध्ये महाराज सगळं काही देवाला सहन होतं, पण अभिमान सहन होत. माय मावल्या हो, भगवंताला एका गोष्टीची अलर्जी. कशाची?
अहंकाराची. परमात्म्याला अहंकार चालत नाही. कुणाला कशाचा अहंकार, कुणाला कशाचा अहंकार, कुणाला सत्तेचा अहंकार, कुणाला श्रीमंतीचा अहंकार, है का नाही, कुणाला पैशाचा अहंकार, कुणाला गायनाचा अहंकार, कुणाला वाजवण्याचा अहंकार, कुणाला कीर्तन मला चांगलं बोलता येतं याचा अहंकार, कुणाला कशाचाच अहंकार नाही, मला कशाचाच अहंकार नाही याचा सुद्धा काय आहे अहंकारच आहे ना महाराज, आहे का नाही. परमार्थामध्ये अहंकार चालत नाही. बघा महाकवी कालिदास महाराज एवढे विद्वान होऊन गेले, एवढे विद्वान होऊन गेले की महाराज त्यांचं अक्षर नाव असं सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं गेलं. असं म्हणतात की महाकवी कालिदास ज्या नगरीमध्ये राहत होते ना, त्या नगरीमधलं लहान मूल जर झोळीमध्ये रडायला लागलं ना तर ते संस्कृतच्या छंदामध्ये रडत होतो. एवढे महाकवी कालिदास विद्वान होते. महाराज अहंकार झाला कशाचा? ज्ञानाचा. आणि माझे एवढं विद्वान कोणीच नाही. त्या काळामध्ये महाराज खंडन मंडन क्रिया लागायची आणि त्या खंडन मंडन क्रियामध्ये महाराज जो जिंकला त्याला मानपत्र मिळायचं आणि जो हरला त्याचं काय व्हायचं? अपमान अशा प्रकारचा व्हायचा. दोन दोन राज्यामध्ये महाराज स्पर्धा लागायची. अशा अनेक मानपत्र महाराज कालिदासजींना मिळाली होती. कुणाला? कालिदासजींना. बघा एक दिवशीचा प्रसंग, कालिदासजी असे रस्त्याने जात असताना महाराज इकडे तिकडे पाहिलं, कुठंच पाणी दिसत नाही. घशाला कोरड पडली महाराज, तहान अशा प्रकारची लागली, कुठंच पाणी दिसायला तयार नाही, कुठं वस्ती नाही, कुठं गाव अशा प्रकारचं दिसत नाही. काय करावं महाराज, समोर पाहिलं एक टेकडी दिसली, त्या टेकडीवरती गेले. गेल्याच्या नंतर महाराज त्या टेकडीवर एक झोपडी होती आणि त्या झोपडीचा दरवाजा वाजवला महाराज. कोण आहे म्हणे आतमध्ये? आतून आजीने आवाज दिला, कोण आहे म्हणे बाहेर? आत पंच्याऐंशी वर्षाची आजी होती. आजीने आवाज दिला, कोण आहे म्हणे बाहेर? काठी टेकवत टेकवत बाहेर आजी आल्या. महाराज मलिन चोळी अंगावरती परिधान केलेली आहे, डोळ्याच्या दोन्ही कडेला घाण साचलेली, कपाळावरती आळ्या अशा प्रकारच्या पडलेल्या आहे, फाटकी चोळी अंगावरती परिधान केलेली आहे. आणि आजीने विचारलं, कोण रे बाबा तू, कोण रे बाबा तू म्हणल्याच्या नंतर महाराज कालिदासजींना वाटलं, अरे मी चांगले चांगले लोक माझ्या पायापाशी बसले तर मला म्हणते आजी कोण रे. कालिदासजींचा अहंकार जागी झाला. त्यावेळेस कालिदासजींना वाटलं आजीची थोडी मस्करी करावी. कालिदासजीने सांगितलं, आजी मी प्रवासी आहे, प्रवासी. त्यावेळेस आजीने उत्तर दिलं, बाबा रे तू प्रवासी कसा असू शकतो? या जगामध्ये फक्त दोनच प्रवासी. बघा या जगामध्ये दोनच प्रवासी, एक म्हणजे चंद्र, दुसरा म्हणजे सूर्य. ते उत्तर ऐकलं महाराज कालिदास अर्धे गारच आहे. आणि या जगात फक्त दोनच प्रवासी, एक चंद्र आणि दुसरा सूर्य. महाराज कालिदासजी गारच झाले. कालिदासजींना वाटलं, अरे माझ्या उत्तराचं खंडन केलं म्हणा आजी. कालिदासजीने सांगितलं, आजी मी प्रवासी नाही. म्हणे मग? म्हणे मी अतिथी आहे, अतिथी. आजीने सांगितलं, बाबा रे तू अतिथी कसा असू शकतो? या जगामध्ये फक्त दोनच अतिथी आहे, एक म्हणजे पैसा, दुसरं म्हणजे आपलं आयुष्य, तारुण्य. आले की जातातच नाही. पहिला म्हणजे पैसा, दुसरं म्हणजे तारुण्य, आले की जातातच. महाराज कालिदासजींच्या अहंकारावर ठुंकर बसले. अरे दुसऱ्या प्रश्नाचं आजीने काय दिले? उत्तर अशा प्रकारचं दिले. कालिदासजीने वाटलं आजी थोडी महाराज या अर्थी एवढा लांब राहते, टेकडीवर राहते, कोणीतरी योगिनी असली पाहिजे. कालिदास कालिदासजीने सांगितलं, आजी मी प्रवासी नाही, मी अतिथी नाही. म्हणे मग? म्हणे मी हट्टी हट्टी. आजीने सांगितलं, बाबा रे तू हट्टी कसा असू शकतो? या जगामध्ये फक्त दोनच हट्टी आहे. किती? बोलत जा, किती? दोनच हट्टी आहे. म्हणजे दोन हट्टी म्हणजे हो, एक म्हणजे हातापायाचे नख आणि डोक्याचे केस. किती कापा वाढतातच म्हणे. महाराज कालिदाजींच्या महाराज अहंकाराला ठुंकर अशा प्रकारची बसली. कालिदासजी घाळ झाली. कालिदाजीने वाटणार ही योगिनी असली पाहिजे, कोणी अधिकारी महाराज स्त्री आहे. कालिदाजीने महाराज डायरेक्ट चरणच पकडले, लोटांगणच घातलं. कुणाला? त्या आजीच्या समोर. आजी मला माफ करा, मी मूर्ख आहे, मूर्ख. कोण म्हणतंय? कालिदासजी म्हणतात, आजी मला माफ करा, मी मूर्ख आहे. त्यावेळेस महाराज आजीने सांगितलं, बाबा रे तू मूर्ख कसा असू शकतो? या जगामध्ये फक्त दोनच मूर्ख आहे. एक म्हणजे ही प्रजा, तिला काही कळत नाही म्हणे, कुणालाही काय म्हणते, विद्वान अशा प्रकारची म्हणते. आणि दुसरा म्हणजे तो राजा कुणालाही विद्वान म्हणून घोषित करतो. कालिदासजीने महाराज लोटांगण घातलं, आजी मला माफ करा, मी मूर्ख आहे म्हणे, मला ज्ञानाचा काय झाला होता, अहंकार झाला होता, ज्ञानाच्या अहंकाराने मी वाहून अशा प्रकारचे गेलो होतो, मला माफ करा, माफ करा. त्यावेळेस महाराज कालिदासजीला त्या आजीने सांगितलं, उठून उभा राहा. झाला तिथं आजी नव्हत्या, तर साक्षात सरस्वती माता उभ्या होत्या. सरस्वती मातेने सांगितलं, अरे ज्या ज्ञानाने मोक्षापर्यंत जायचंय त्याच ज्ञानाचा अहंकार करून स्वतःच्या हाताने नरकाचा दरवाजा कसाला वाजवतो. बघा, ज्ञानाचा जर अहंकार झाला तर माणूस नरकालाही जातोय, आणि ज्ञान प्राप्ती केल्याच्या नंतर माणूस स्वर्गाला सुद्धा जातो. महाराज वर्णन करताय, शिकल्या बुधाचा शिकल्या बोलाचा धरशील ताठा तरी जासी वाटा यमपंथी. परमार्थामध्ये अहंकार जमत नाही. आणि असा असणारा अहंकार जर घालवायचा असेल तर महाराज म्हणतात, राम राम म्हणता काम क्रोधाचे दहन जाया अभिमान देशधडी. अहंकार जरी घालवायचा असला तरी भगवंताचं नाम चिंतन. चंचल असणार मन महाराज, माणसाचं मन किती चंचल आहे, खूप अशा प्रकारचं चंचल. ज्ञानोबारायांनी अनेक ओव्या खर्च केला. वारा बांधवेल मोठी अग्निप्राशविला उचटे समुद्र घोटविल घोटे परिमनात्मनिष्ठेवरी नाही. आकाशाची करवेल चौघुडी महामेरूची बांधवेल कुडी शून्याची मुरडवेल नरडी परिमनाच्या उडी अनिवार्य काळ जिंकवेल तत्वता त्रिभुवनाचे लाभेल सत्ता परी म्हणून निग्रहाची वार्ता तुझे नाचुता घडी केली देवा हे मन तुझ्याशिवाय शांत होणार नाही. एवढं चंचल असणार मन. पण महाराज राम नाम नाम घेता मन निवे. भगवंताचं नाम चिंतन केल्याच्या नंतर, भगवंताचं भजन केल्याच्या नंतर मन शांत होतं. भगवंताचं भजन केल्याच्या नंतर अनेक प्रकारचा फायदा आहे. म्हणून महाराज म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला, नाही भजलो तर नाही तरी गेला जन्म वाया.
कळालं महाराज आम्हाला भगवंताचं भजन केलं पाहिजे, पण ऐका ना महाराज, आम्ही संसारिक माणसं, एकदा का आमच्या संसाराची बरोबरी झाली की आम्ही देवदेव करायला मोकळे. करिता बरोबरी दुरावसे दुरी भवाचे पुढे वाहवसे. तुम्ही जेवढी म्हणून या संसाराची बरोबरी कराल ना तेवढे देवापासून काय व्हा दूर अशा प्रकारचे जा. महाराजांनी सांगितलं बाबा रे तुम्ही या संसाराची बरोबरी करत बसू नका, हा संसार कधीच पूर्ण होणार नाही. आपला संसार काय महाराज, राजा रावणाचा संसाराचा जर विचार जर केला महाराज, बघा काय कमी होतं राजा रावणाकडे. ज्यांच्या संपत्तीचं वर्णन महाराज जगद्गुरु तुकोबारायांनी केले. कोटी घरे जेथे काशाने तांब्याची शुद्ध कांचनाची सप्तकोटी, त्याचा सुद्धा संसार पूर्ण झाला नाही. म्हणून महाराज जास्त संसाराच्या नादी लागायचं नाही. संसार हा महाराज प्रारब्धाने होत असतो आणि परमार्थ हा प्रयत्नाने करावा लागतो. विठ्ठल संसार कधीच पूर्ण होणार नाही महाराज. मला सांगा बघा, मंदिराचं जर आपण जर काम काढलं महाराज, मंदिर बांधण्याकरता काढलं, पाया झाला आणि एकदा का फरशीचं काम झालं की मंदिर पूर्ण झालं, बरोबर? एकदा का फरशीचं काम झालं मंदिर पूर्ण झालं. कशाला हात म्हणता का? एकदा का कळस बसवला महाराज मंदिरावर, मंदिर काय झालं पूर्ण अशा प्रकारचं झालं. गंगा धावा धाव करायला लागली आणि एकदा का वढ्याला जाऊन मिळाली की कारण गंगा पूर्ण कशाला समुद्राला जाऊन मिळाली, नाही का? देवळाच्या कामा कळसू परमगंगेशी सिंधू प्रवेशू होईल येणे कळसा आली. मंदिराचं मंदिर पूर्ण झालं कशावरून? कळस बसवला. कळसाच्या वर बांधकाम आहे का? नाही. आपल्या घराचं बांधकाम काढा महाराज, घर बांधण्याकरता काढलं, पहिला मजला पूर्ण झाला, वर काय काढतो आपण? काय काढतो? चाल चाल महाराज, घर कधी पूर्ण होईल बरं? दुसरा मजला झाला, आता पूर्ण झालं का? तरी वर काय काढलेलं असतं? चाल काढलेली असते महाराज. म्हणून संसार कधीच पूर्ण होत नाही आणि परमार्थ पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. विठ्ठल बघा, संसार कधीच पूर्ण अशा प्रकारचा होते. मला आजी मला सांगा, सुपाऱ्या संपल्यात का दात संपले? औ झोपलेल्या आजी त्याला उठवा, त्याला उठवा, का झोपल्यात? सुपाऱ्या संपल्यात का दात संपलेत? लईच लांब झाले वास. दात संपलेत महाराज. सुपाऱ्या मला सांगा दादा, बिड्या संपल्यात का बिड्या पिणारे संपलेत? बिड्या पिणारे संपले. दारू संपली का दारू पिणारे संपले? हा रस्ता महाराज कुठं जातो? सरळ नियर शिवली आहे का? हा रस्ता संपला का रस्त्याने जाणारे संपले? जाणारे संपले. तसा संसार संपला का संसार करणारे संपले? कोण संपले? कीर्तन संपले महाराज आपले.
महाराज संसार नाही संपला, संसार करणारे संपले. हा संसार कधीच संपत नाही. करीत संसार कधी संपतो का? नाही महाराज. करिता भरोभरी दुरावसे दुरी. तुम्ही जेवढी म्हणून या संसाराची भरोभरी करत बसाल ना, तेवढे देवापासून दूर जाल आणि एक दिवस त्या भवसागरामध्ये वाहून अशा प्रकारचे जाल. तुम्हाला जर वाटत असेल महाराज आपण भवसागरात वाहून जाऊ नाही, तर महाराज भगवंताचं भजन केलं पाहिजे. महाराज म्हणून म्हणतात, सांगतो तुम्हासी भजारे विठ्ठला. भगवंताचं भजन करायचं, त्या देवाला प्रार्थना करायची, देवा प्रभुजी नाव किनारे लगा, नदिया गरे नाव पुराणी, नदिया गरे नाव पुराणी, डुबत जहाज तरा प्रभुजी नाव किनारे लगा. त्या देवाला प्रार्थना करायची, देवा पकड लो हात बनवारी, नहीं तो डूब जाएंगे. देवा, कारण ही माया नदी खूप महाराज कशी आहे, भयंकर आहे महाराज. माया नदीच पाणी गड्या लई ओढीत, भल्या भल्या पोहणाऱ्याला सोडून पाडीत राम. उलट उलट माघारा गड्या, फेरे होते खासी, फेरे होते खासी.
फिर गोते खास
भरला पूर मायेचा लोंढा वाहुनी जासी, भरला पूर मायेचा लोंढा वाहुनी जासी राम. उलट उलट माघारा गड्या, फेरे होते खासी, फेरे होते खासी.
फिर गोते खाशी फिर गोते.
या भवसागरात जर वाहून जायचं नसेल तर त्या भगवंताला शरण गेलं पाहिजे महाराज. त्याचं भजन अशा प्रकारचं केलं पाहिजे. का? कारण तारो भला पांडुरंग पाय भिजून दी अंग. कारण ही माया नदी त्याने निर्माण केली. भगवान परमात्मा गीतेमध्ये म्हणतात ना, मैया आवेश माया, कोणती श्लोक, कोणता श्लोक येतो? माया मेषाम तरंती दैवी हेषा गुणमयी. भगवंताने वर्णन केलेले आहे, दैवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया. ही माया नदी मी निर्माण केलेली आहे आणि याच्यातून जर तुम्हाला तरून जायचं असेल तर एक एकच लीला तरले जे सर्व भावे मज बदले. याच्यातून जर आपल्याला तरून जायचं असेल तर त्या भगवंताचं भजन अशा प्रकारचं केलं पाहिजे. कळालं महाराज आम्हाला भगवंताचं भजन केलं पाहिजे महाराज, पण भगवंताचं भजन करण्याकरता काय जर लागत असेल, चाल सोडून काय लागत असेल तर महाराज म्हणतात फक्त भाव अशा प्रकारचा लागतो. कसा लागतोय? शुद्ध अशा प्रकारचा भाव लागतो महाराज. अंतःकरण अशा प्रकारचं कसं पाहिजे? निर्मळ अशा प्रकारचं अंतःकरण पाहिजे. महाराज म्हणतात मी माझ्या विठ्ठलाची आण घेऊन सांगतो, फक्त भाव लागतो.